नमस्कार, PRB किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट असा नाश्त्याचा पदार्थ. अगदी 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथे 2 मोठ्या आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. याची साल काढून मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घ्यायचं. तुम्ही हातानेही मॅश करून घेऊ शकता, त्याचबरोबर खिसणीने खिसून जरी घेतले तरीही चालेल. बटाटे अगदी छान उकडून घेतलेले असावेत. आता छान एकजीव करून घ्यायचं व यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घालायचं. 2 मोठ्या आकारासाठी मी ते 1 वाटी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. पीठ घातल्यानंतर यामध्ये 1 चमचा जाडसर वाटून घेतलेले जिरे घालायचे, त्याचबरोबर 1 चमचा ओवा घालायचा. यामध्ये तुम्ही कॅप्सिकम, गाजर किंवा हिरव्या पालेभाज्याही अगदी बारीक कट करून घालू शकता. मी ते अगदी प्लेन बनवलेले आहेत, त्यामुळे काही घातलेलं नाही. चवीनुसार मीठ घालायचं. सर्वात शेवटी हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घालायच्या. जर घरात लहान मुलं असतील तर तुम्ही हिरवी मिरची स्किप करू शकता. यामध्ये थोडासा चाट मसाला किंवा इतर मसालेही घालू शकता. यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून छान पातळ असं पीठ मळून घ्यायचं. अगदी चपातीच्या पिठासारखं किंवा भाकरीच्या एवढं घट्टसर मळायचं नाही, थोडंसं पातळ ठेवायचं. हा नाश्ता तुम्ही जेवणामध्ये बनवू शकता नाश्त्याच्या टाईमला किंवा असं चहासोबत खाण्यासाठीही बनवू शकता. अगदी झटपट बनवून तयार होतो व खाण्यासाठी तर खूप छान अप्रतिम असा लागतो किंवा तुम्ही लहान मुलांना डब्यामध्ये पण बनवून देऊ शकता. या पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं. इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालायचं व हाताने या पद्धतीने सर्व पीठ स्प्रेड करून घ्यायचं. जर तुम्हाला हाताने करायला भीती वाटत असेल तर तुम्ही चमच्याच्या मदतीनेही करून घेऊ शकता. अगदी जाडसर असं ठेवायचं व छान गोल बनवून घ्यायचं. आता याला एकाच बाजूने 7 ते 8 मिनिट एकदम मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं. 7 ते 8 मिनिटानंतर इथे पाहू शकता अगदी छान गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे. असंच पलटवून घेऊन दोन्ही साईडने छान खरपूस असं मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं. दोन्ही बाजूने सुरुवातीला मीडियम गॅसवर भाजून घेतल्यानंतर शेवटी गॅसची फ्लेम वाढवून दोन्ही साईडने छान असं भाजून घ्यायचं. याच पद्धतीने बाकी सर्वही बनवून घ्यायचे. नेमकं याला नाव काय द्यायचं हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घालायचं व हे पीठ हाताच्या मदतीने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. अगदी पातळ पसरवायचं नाही, जाडसर अशी लेअर पसरवून घ्यायची. मीडियम गॅसवर 7 ते 8 मिनिट व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. अगदी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं व परत त्याला फ्लिप करून दोन्ही साईडने मोठ्या गॅसवर छान असं भाजून घ्यायचं. इथे दाखवल्याप्रमाणे दोन्ही साईडने छान खरपूस असं भाजून घ्यायचं व तुम्ही याला कोणत्याही चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉससोबतही खाऊ शकता किंवा असंचही खाल्ले तरीही खूप छान लागतात. नक्की एकदा बनवून पहा. घरात कधी बटाटे उकडलेले असतील व याचं नेमकं बनवायचं काय हे सुचत नसेल तर तुम्ही हा नाश्त्याचा पदार्थ नक्की एकदा बनवून पहा. बटाट्याचे पराठे तर नेहमीच बनवतो, पण हा पराठ्यासारखाच नाश्त्याचा पदार्थ बनवू शकता. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. इथे आपला बटाटे व तांदळाचं पीठ घालून बनवलेला कुरकुरीत असा नाश्त्याचा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.